जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आहे Swarajya career academy Andhari, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. बघा, आज आपण आपल्या युट्यूब चॅनलवर एक सिरीज चालू करतोय. त्या सिरीजमध्ये आपण कुठल्या जिल्ह्याचे किती जागा आलेल्या आहे, त्यानंतर किती जागा आहे, त्यानंतर किती फॉर्म आलेले आहे, त्यानंतर ग्राउंड कुठं होणार आहे, किती तारखेला होणार आहे, ही संपूर्ण माहिती तुम्हाला या सिरीजमध्ये कळणार आहे. तर आजचा आपला पहिला जिल्हा आहे चंद्रपूर जिल्हा, जो की तिथे एकूण जागा आहे दोनशे पंधरा. त्या ठिकाणी फॉर्म आलेले वीस हजार सहाशे पंच्याऐंशी. त्यानंतर जी मैदानी चाचणी होणार आहे ती वीस जानेवारीला होणार आहे आणि त्यानंतर तुमचे हॉल तिकीट जे सुटणार सुटणार आहे चंद्रपूर जिल्ह्यावाल्यांचे ते पाच जानेवारीपासून सुटतील. त्यानंतर जे ग्राउंड होणार आहे तुमचं, मैदानी चाचणी जी होणार आहे ती पोलीस आयुक्तालय तुकुम चंद्रपूर या ठिकाणी होणार आहे आणि जे मैदान असणार आहे ते असणार आहे मातीचं मैदान. त्या ठिकाणी तुम्हाला स्पाइस सुद्धा यूज तुम्ही करू शकताय. अशाच नवनवीन माहितीसाठी नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती ही रोजच्या रोज भेटत जाईल. आणि पुढचा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्याविषयी लागतो हे नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.